लाल कास्टोम श्रावण ठोंबरे सांगली निळा कास्टोम.
सरपंच
दोन आठ विश्रांती दरम्यान स्कोर आहे.
हो सरपंच संभाजी पवार, साईड पंच जय जय आखाडा प्रमुख धनंजय महाडिक,
श्रावण ठोंबरे सांगली पहिला पुकार.
कंट्रोलर डोंगरे सर.
सतीश बापू शेळके सावडी, राजेंद्र शिंदे करमाळा,
नाबीलाल हात वरती करायचा आहे. नाबीलाल
खोल्या गटाची महाराष्ट्र केसरी गटाची
ओ आपलं हार्दिक स्वागत आहे.
आणि श्रावण हात वरती
गादी
आपण
करायचा.
विभागात होणारी सुरू
श्रावण
व्यासपीठावरती यावं.
होणारी कुस्ती
श्रावण
विजय नाना मोडळे आपणास बोलवत आहे.
श्रावण ठोंबरे.
सहासष्टावा महाराष्ट्र केसरी
प्रवीण शेलार पुणे जिल्हा लालपेठ आणि मोहन सरकटे जालना निळपेठ पुढच्या कुस्तीसाठी फीत बांधून तयार.
याच ठिकाणी ठरणार. ओम ओंकार हुलावळे लाल कास्टूम तयार आहे. सुदर्शन मुळे लातूर निळ्या कास्टूम तयार. ही कुस्ती संपल्याबरोबर वर यायचं. महाराष्ट्र केसरी गट.
विशाल सोळ सातारा लाल कास्टोम तयार राहा. या कुस्तीनंतर गणेश खडे ठाणे शहर निळ्या कास्टोम तयार राहा. मॅट क्रमांक एक वरती सत्तर किलो.
ओ संग्राम पाटील भारंदाज लावतोय, तो आर्मीचा पैलवान आहे, नोंद घ्या सगळ्यांनी. अशक्य त्या गोष्टी शक्य करण्याची किमया त्या पोराकडं.
साईराज नलावडे नांदेड लाल कास्टोम तयार राहा. चैतन्य शेळके सिंधुदुर्ग निळ्या कास्टोम तयार राहा. विशाल फिरंगी कोल्हापूर लाल कास्टोम तयार राहा. कार्तिक ढोले यवतमाळ निळ्या कास्टोम तयार राहा. दीपक पोद्दार चंद्रपूर लाल कास्टोम तयार राहा. रोहित सिरसाट वाशिम निळ्या कास्टोम तयार राहा.
चालू कुश्ती के पश्चात चैतन्य टिकोड़े सातारा लाल पट्टी और राजेश बधाटे भंडारा नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे। बयानवे किलो।
दीनलाल यादव मुंबई लाल कास्टोम तयार राहा.
ॲडव्होकेट
छत्रपती राकेश गुणवत छत्रपती संभाजीनगर निळ्या कास्टोम तयार राहा. करण आवरे बीड लाल कास्टोम तयार राहा.
ॲडव्होकेट
तेजस पाटील नाशिक निळ्या कास्टोम तयार राहा.
ॲडव्होकेट शिंदे साहेब, अरुणजी लाडगे साहेब, भाऊसाहेब तोरडमल उपस्थित झालेले स्पर्धेला त्यांचं हार्दिक स्वागत आहे. शुभम दांडे पैलवा ॲडव्होकेट उपस्थित झालेले
मेडिकल टीम आरोग्य विभाग डॉक्टर मेडिकल टीम मॅट क्रमांक एक वरती यायचं आहे.
पैलवान ऋषिकेश भाऊ दांडे यांचे बंधू शुभमजी दांडे ॲडव्होकेट उपस्थित झालेले आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये संग्राम पाटील कोल्हापूर विजय.
डॉक्टर मेडिकल टीम मॅट क्रमांक एक वरती यायचंय.
ओंकार हुलावळे वाशिम लाल कास्टूमध्ये या. सुदर्शन मुळे लातूर निळ्या कास्टूमध्ये या. पहिला पुकार.
वाशिम लातूर. ओमकार होलावळे लाल कास्टूम यायचा आहे. सुदर्शन मुळे लातूर निळा कास्टूम.
हा
शिवराज राक्षे नांदेड लाल कास्टूम. अनिल राठोड छत्रपती संभाजीनगर निळा कास्टूम. अण्णा एमकर सांगली लाल कास्टूम. तुषार सोनवणे अहिल्यानगर निळा कास्टूम. अतुल धावरे कोल्हापूर शहर लाल कास्टूम. रमेश भैरवाळ बीड निळा कास्टूम.
तुषार खामकर धाराशिव लाल कास्टूम तयार राहायचंय.
ॲडव्होकेट
आकाश तोरणमाल नागपूर निळ्या कास्टूम तयार राहायचंय.
ॲडव्होकेट बाळासाहेब शिंदे, मान्य श्री अरुणजी लाडगे साहेब, मान्य श्री भाऊसाहेब तोरडमल, पैलवान सत्यवान दवणे बेनवडे, डॉक्टर चम्मच थोरात, पैलवान अभिषेक दांडे, अखिल भारतीय
और इस समाप्त कुश्ती में शुभम वरखड़े रायगढ़ ये पहलवान विजयी.
महाराष्ट्र केसरी गट गादी विभाग
विद्यापीठ चॅम्पियन ॲडव्होकेट पैलवान किशोर निकत, पैलवान सावंत शेटे, पैलवान नितीन दांडे.
दुसऱ्या.